मेरी अधूरी कहानी लो दास्तां बन गई. हो तूने छुआ आज ऐसे, मैं क्या से क्या बन गई.
माझं नाव नितीन निरंजन काळमेघ, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती, राहणार शिरगाव, इथून आहे. तर मी या शेळीपालन व्यवसायात 2007 ते 8 पासून आलेलो आहे. तरी मला या शेळीपालनात यायच्या आधी काही नॉलेज नव्हतं, पण RCT या टीमचं प्रशिक्षण केल्यानंतर माझ्या या व्यवसायात खूप सारा भर पडला आणि RCTमुळं आज रोजी माझ्याकडं 100 ते 120 शेळ्यांची संख्या संख्या आहे. पण आता सध्या कुठेच मी तेवढ्या दाखवू शकत नाही पावसाळा असल्यामुळं, कारण बॅच कमी जास्त कमी जास्त होत राहते. आणि खरं म्हणजे मोलाचं जे मार्गदर्शन आहे हे RCT टीममुळंच जे काही आज प्रोग्रेस आहे तो RCT टीममुळेच माझा झालेला आहे. प्रशिक्षणाचा मला खूप जास्त फायदा झाला आणि योग्य मोलाचं मार्गदर्शन लाभलं, त्याच्यामुळं मी RCT या टीमचा खूप आभारी आहे. तर मी 2 वर्षाचं शेळीपालन व्यवसायाचं प्रशिक्षण वगैरे केलं. त्याच्यानंतर मला आज माझी शेळी वगैरे जर आजारी पडला तर मी प्रथमोपचार वगैरे घरच्या घरीच करतो. प्रथमोपचार घरी करून जो डॉक्टरांचा जो शेळ्यांवरचा जो खर्च आहे तो माझा वाचून जातो. त्याच्यामुळं मला बराचसा त्याचा पण मला फायदा झाला. त्यासाठी आपल्याला एका शेळीपासून पूर्ण खर्च होता जाता 8 ते 10 हजार रुपयाचं उत्पन्न एका शेळीपासून वर्षाकाठी आपल्याला भेटतं. आज रोजी माझ्याकडे 100 ते 125 शेळ्या आहे आणि शेळ्यांची निगा राखायची असली, गाभण शेळ्या वेगळ्या ठेवायच्या, पिलं वेगळ्या ठेवायचे, त्या सर्व जर गोष्टीचं मॅनेजमेंट केलं तर अजून जास्त प्रॉफिट होऊ शकतो. धन्यवाद.
येईल ओंजळीत जग सार आपसुक, सामील होती र दिशा. सपान साकळलं पापणीच्या खाचरीत, चढू दे त्याची र नशा. खिंडार पडू दे, धार सरू दे, उजेड पडू दे तुझा. नशीब चाबर काढीत माग रे, फिरल बगल तुझ्या. होईल दिवस तुझा उद्याचा, होईल दिवस तुझा.